सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, आपण आज एका अतिशय संवेदनशील आणि तितक्याच भंपक आणि अंधविश्वासू अशा विषयाशी चर्चा करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाबद्दल जे काही लिहायला पाहिजेत होतं, त्यांचं जे काही मत मांडायला पाहिजेत होतं, बुद्धाबद्दल बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनामध्ये जे काही होतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी The Buddha and His Dhamma या ग्रंथामध्ये बुद्धाला चरित्र्यरूपी उतरवलेला आहे, बंदिस्त केलेला आहे. आणि तो ग्रंथ, त्या ग्रंथामध्ये लिहिलेली एक ना ओळ ना ओळ आमच्यासाठी प्रमाण आहे. पण ज्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाची केलेली मांडणी, बुद्धाचा आधुनिकतेशी जोडलेला संबंध, बुद्धाचा जन्म, बुद्धाला ज्ञानप्राप्ती, बुद्धाचं महापरिनिर्वाण, ह्या सगळ्या ऐतिहासिक बाबींचे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संदर्भ, बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली भूमिका, बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाबद्दल जे काही लिखित स्वरूपामध्ये तयार करून ठेवलेलं आहे, ह्या गोष्टीवर ज्या लोकांचा विश्वास नाही, जे लोक त्याला प्रमाण मानत नाहीत, त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेला बुद्ध, बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला बुद्ध लोकांपासून कसा डायव्हर्ट करता येईल किंवा तो लोकांच्या दृष्टीतून कसा लुप्त करता येईल किंवा त्या बुद्धाबद्दल लोकांच्या मनामध्ये कशा संकल्पना निर्माण करता येतील, भ्रम निर्माण करता येतील आणि वास्तवापासून लोकांना कसं दूर घेऊन जाता येतील, यासाठी मागच्या काही दिवसापासून म्हणण्यापेक्षा बऱ्याच दिवसापासून बुद्धाच्या अगोदरसुद्धा, म्हणजे सिद्धार्थ बुद्धांच्या अगोदरसुद्धा 27 बुद्ध जन्माला आले अशा पद्धतीच्या दंतकथा बौद्ध साहित्यामध्ये घुसडण्यात आलेल्या आहेत, तयार करण्यात आलेल्या आहेत. 27 बुद्धांच्या नावासहित त्या तयार करण्यात आलेल्या आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या 27 बुद्धांबद्दल, म्हणजेच सिद्धार्थ बुद्धांना जर सोडलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्याही त्यांच्या अगोदर झालेल्या बुद्धाबद्दल शब्दसुद्धा कुठेही उल्लेख केला नाही.
त्यामुळे प्रथम बाब तर आम्ही ही समजून घेतली पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो बुद्ध दिलेला आहे, मुळात तोच आमच्यासाठी अंतिम आणि प्रथम, तोच आमच्यासाठी प्रथमही आहे आणि अंतिमही आहे. पण जर कोणी सिद्धार्थ बुद्धांच्या अगोदर सुद्धा काही बुद्ध झालेत असं जर सांगत असेल तर मुळात आजपर्यंत तसे कुठलेही प्रमाण, तसे कुठलेही आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स, तसे कुठलेही लिखित पुरावे बाबासाहेब आंबेडकरांनी सादर केलेले नाहीत किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कुठल्याही पुस्तकांमध्ये, कुठल्याही संदर्भ ग्रंथामध्ये सुद्धा बुद्धाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही बुद्धांचा उल्लेख केलेला नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांनी जो सिद्धार्थ बुद्धाचा सिद्धांत मांडला, जो the Buddha and his Dhamma ह्या ग्रंथाच्या माध्यमातून खरं तर संपूर्ण विश्वामध्ये तो पोहोचायला पाहिजेत होता. पण बाबासाहेब आंबेडकरांचा <clears throat> तो ग्रंथ संपूर्ण विश्वभर पोहोचू नये, बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धाबद्दलची संकल्पना लोकांना कळू नये यासाठी बुद्धाला बायकॉट करण्यासाठी, सिद्धार्थ बुद्धाला बायकॉट करण्यासाठी सिद्धार्थ बुद्धाच्या अगोदर सुद्धा बरेचसे बुद्ध जन्माला आलेले आहेत, म्हणजे जवळपास 27 बुद्ध जन्माला आलेले आहेत. अशा प्रकारच्या दंतकथा रचल्या जात आहेत, रचल्या गेलेल्या आहेत, त्या मोठ्या मोठ्या पुस्तकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या the Buddha and his Dhamma ह्या ग्रंथामध्ये फक्त सिद्धार्थ बुद्धाबद्दलच लिहितात, बोलतात, सांगतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर मी मागे सुद्धा म्हणालो होतो की ब्राह्मणवाद्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला एकच बुद्ध नाही तर अजूनही 27 बुद्ध आहेत हे लोकांच्या मनामध्ये थोपवण्यासाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या, बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या बुद्धाचं वजन, बुद्धाचं महत्त्व कमी करण्यासाठी 27 बुद्धांची संकल्पना मांडली, लिहिली. त्यावर बरीचशी लोकं फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहेत, जसे की गोयंका गुरुजी असेल, धम्मरक्षित असतील. आता हे त्रिलोक्य महासंघवाले सगळे 27 बुद्ध सांगत फिरतात, सिद्धार्थ हा 28वा बुद्ध आहे हे सांगत फिरतात. पण बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं सिद्धार्थ बुद्धांचं चारित्र्य the Buddha and his Dhamma ह्या ग्रंथामध्ये लिहिलं आणि ते जगासमोर मांडलं, ते नाकारण्याची हिंमत जगातल्या कुठल्याही तत्वचिंतकामध्ये, बुद्धिवाद्यामध्ये आत्तापर्यंत तरी झाली नाही.
असं चरित्र्य, अशी मांडणी आत्तापर्यंत बुद्धाच्या अगोदर जर कोणी बुद्ध झाले असते तर त्यांच्या बाबतीत सुद्धा झाली असती आणि व्हायला पाहिजेत होती, पण तसं झालेलं नाही, कारण ते वास्तव आहेच नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले होते की बुद्धाचं चारित्र्य वाचत असताना, पाहत असताना बौद्धांचं साहित्य हे फार फास्ट साहित्य, फार मोठं साहित्य आहे. त्रिपिटक झालं, त्रिपिटकाचे जवळपास 72 खंड आहेत आणि एवढं मोठं साहित्य वाचून एखाद्याला समजून घेणं शक्य होणार नाही. म्हणून त्याचे बायबल सदृश्य, म्हणजे बायबल जसा छोटा ग्रंथ आहे त्या ग्रंथासारखे छोटे छोटे ग्रंथ निर्माण करण्यात यावेत अशी बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती आणि ती त्यांनी the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या माध्यमातून पूर्ण केली. पण ती पूर्ण करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी हे बुद्धाचं वाक्य आहे किंवा हे बुद्धा म्हटले आहेत किंवा हे बुद्धाशी रिलेटेड आहे किंवा एखादी जी थेरी आहे जी बुद्धाने मांडली आहे असं म्हणून त्रिपिटकामध्ये असेल, विनयपिटकामध्ये असेल, सुतपिटकामध्ये असेल, अभिधम्म पिटकामध्ये असेल किंवा एकंदरीतच सगळ्या बौद्ध साहित्यामध्ये असेल, जर एखादी भूमिका बुद्धाबद्दल मांडण्यात आलेली असेल आणि जर ती भूमिका तुमच्या बुद्धीला पटत नसेल तर ती भूमिका बुद्धाची आहेच असं म्हणता येणार नाही. अशी ठाम भूमिका सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या इतिहासातील साहित्याबद्दल घेतलेली आहे. बौद्ध साहित्यामध्ये प्रतिक्रांतीच्या नंतर जी भेसळ करण्यात आलेली आहे ही सगळी भेसळ तर ब्राह्मणवाद्यांनीच केलेली आहे, कारण नॉन ब्राह्मणेतरांना इथं लिहिण्याचा, वाचण्याचा, ऐकण्याचा, पाहण्याचा आणि बोलण्याचा अधिकारच नव्हता. त्याच्यामुळे ब्राह्मणवाद्यांनी बौद्ध साहित्यामध्ये जी भेसळ करून ठेवलेली आहे ह्या भेसळीतूनच ही 27 बुद्ध उत्पन्न झालेली आहेत की काय असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. आणि त्या 27 बुद्धांच्या नंतर सिद्धार्थ बुद्धांचा नंबर लागतो. म्हणजे जे सत्य आहे ते लपवण्यासाठी तिकडे जसे त्यांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार करून टाकला है ना, बुद्धाला विष्णूचा नववा अवतार करून टाकला तेव्हा बुद्धाला विरोध केला. आजही बुद्धाला विरोध करतात, बुद्धाच्या मूर्त्या तोडतात, बुद्धांची विहारं पाडतात, बौद्ध विहारांच्या ठिकाणी दंगली करतात आणि दुसरीकडे बुद्धाला विष्णूचा अवतार मानतात.
जसं तिकडे बुद्ध विष्णूचा अवतार झाला तसाच इकडे सुद्धा बुद्ध 28वा अवतार म्हणून जन्माला आला. अशा पद्धतीच्या बऱ्याचशा आख्यायिका, अशा पद्धतीचं बरचसं लिखाण फार मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या the Buddha and his धम्माला काउंटर करण्यासाठी अह साळुंके नावाच्या व्यक्तीला पुढं करून ब्राह्मणवाद्यांनी सर्वोत्तम भूमिपुत्र सिद्धार्थ गौतम अशा पद्धतीचं पुस्तक लिहायला लावलं. आणि लिहिल्याच्या नंतर ते पुस्तक कोणी वाचलं? ज्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली त्या लोकांनी. कारण त्यांचा मेन मार्केट जे होतं, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बुद्धापासून लोकांना भ्रमित करण्यासाठी, डायव्हर्ट करण्यासाठी त्यांचं जे मार्केट होतं ते हे नवदीक्षित लोक होती, जी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बौद्ध धम्म मानायला लागली होती. आणि त्यांनी ते मार्केट कॅप्चर करून सर्वोत्तम भूमिपुत्र या पुस्तकाच्या माध्यमातून करोडो रुपयाचा धंदा तर केलाच, पण आमच्या डोक्याचा चेंदा मेंदा पण करून टाकला. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला एकमेव सिद्धार्थ बुद्ध, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकाला नाव देत असताना the Buddha and his Dhamma असं नाव दिलेलं आहे. द हा शब्द इंग्रजीमध्ये वापरला जातो, तो कशासाठी वापरला जातो यावर सुद्धा चिंतन होणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धाबद्दल लिहायचंच असतं तर त्यांनी the Buddha and his Dhamma असं टायटल न देता त्याला अन्य टायटल सुद्धा ते देऊ शकले असते. किंवा बुद्धांचा धम्म, आत्तापर्यंत झालेल्या बुद्धांचा धम्म अशा पद्धतीची सुद्धा मांडणी बाबासाहेब आंबेडकर करू शकले असते. पण बाबासाहेब आंबेडकरांनी the Buddha and his Dhamma हा ग्रंथ लिहित असताना त्या ग्रंथाची सुरुवातच सिद्धार्थाच्या कुळापासून ते सिद्धार्थाच्या ज्ञानप्राप्तीनंतर बुद्ध झाल्याच्या नंतर महापरिनिर्वाणापर्यंत जे काही सिद्धांत मांडलेले आहेत हे सगळे सिद्धांत एकाच व्यक्तीच्या, एकाच बुद्धाच्या आयुष्यातले सगळे सिद्धांत बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना असं जर वाटलं असतं की बाबा नाही, सिद्धार्थाच्या अगोदर सुद्धा काही बुद्ध झालेले आहेत, तर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठेतरी असं लिहून ठेवलं असतं की नाही, सिद्धार्थ हा एकटाच बुद्ध झालेला नाही, तर सिद्धार्थाच्या अगोदर सुद्धा अजूनही काही बुद्ध जन्माला आलेली आहेत.
पण सिद्धार्थ बुद्धाचं महत्त्व कमी करण्यासाठी ज्या ज्या काही कुरापती करता येतील त्या त्या कुरापती ब्राह्मणवाद्यांनी वेळोवेळी केलेल्या आहेत, त्या सोडलेल्या नाहीत. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे असं मी मानत नाही किंवा हा खोटा आणि खोडसाळ प्रचार आहे, तसाच बुद्धाच्या अगोदर 27 बुद्ध जन्माला आलेले आहेत असं म्हणून लोकांच्या पुढं प्रेझेंट करणं, तशी मांडणी करणं हा सुद्धा थोतांड आणि खोडसाळ प्रचार आहे असं माझं मत आहे. त्यावर तुम्हीही व्यक्त व्हावं, चिंतन करावं. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये तरी असं कुठलंही साहित्य, असा कुठलाही विषय जो आहे तो अर्धवट सोडलेला नाही, त्याला त्यांनी पूर्णत्वास नेलेला आहे. त्यामुळं बुद्धाबद्दलची बाबासाहेब आंबेडकरांची जी स्पष्टता आहे ती स्पष्टता त्यांनी त्यांच्या The Buddha and His Dhamma ग्रंथामध्ये लिखित करून ठेवलेली आहे. आणि ती जोपर्यंत आपण प्रमाण मानत नाही तोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये विष्णूच्या अवताराप्रमाणे घुसलेले 27 बुद्ध जे आहेत ते बाहेर निघणार नाहीत. कारण जर 27 बुद्ध जन्माला आले असते बुद्धाच्या अगोदर तर त्यांचं कार्यही काही असतं. बुद्धाच्या अगोदर जर 27 बुद्ध जन्माला आले असते तर त्यांचं काही कार्यसुद्धा असतं. बरं असो, त्यांचं कार्य जरी नसलं तरी सिद्धार्थाला बुद्ध होत असताना इतरत्र भटकंती करण्याची गरज का पडली? ग्रहत्याग केला. अगोदरच्याच सिद्धार्थ बुद्धाच्या अगोदरच एखादा व्यक्ती जर बुद्ध झालेला असेल किंवा 27 लोक बुद्ध झालेले असतील तर त्यांनी जो मार्ग अवलंबला आहे बुद्ध प्राप्तीसाठी, बुद्धत्व प्राप्तीसाठी, तोच मार्ग सरळ सरळ बुद्धाने अवलंबला असता आणि ते सुद्धा बुद्ध झाले असते. त्यांना का या मुनीकडे जा, त्या मुनीकडे जा, तिथे जाऊन उपाशी राहा, तिथे जाऊन व्याकुळ व्हा, तिथं जाऊन अन्नत्याग करा, कुठल्या झाडाच्या खाली जाऊन बसा, हे उपद्व्याप बुद्धाला करावेच लागले नसते जर बुद्धाच्या अगोदर 27 बुद्ध तयार झालेले असते. कारण एखादा प्रवाह निर्माण झाल्याच्या नंतर लोक त्या प्रवाहाचं अनुसरण करत असतात. तसंच अनुसरण बुद्धांनी केलं असतं. ग्रहत्याग केल्याबरोबर बुद्धाला 2 ते 4 दिवसामध्ये, 8-15 दिवसामध्ये, 1-2 महिन्यामध्ये ज्ञानप्राप्ती झाली असती आणि सिद्धार्थाचा बुद्ध झाला असता. पण तसं झालं नाही. बुद्धाला काही वर्ष तपश्चर्या करावी लागली, काही वर्ष उपाशी राहावं लागलं, त्याच्यानंतर बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली.
जर अगोदरच 27 बुद्ध जन्माला आले असते तर त्यांचाच मार्ग, त्यांचाच रस्ता बुद्धाने अनुसरला असता आणि 2-4 दिवसामध्ये सिद्धार्थाचा बुद्ध झाला असता. पण तसं झालेलं नाही, कारण सिद्धार्थ हा एकमेव बुद्ध आहे. सिद्धार्थाच्या अगोदर कोणीही बुद्ध झाला नव्हता. त्यामुळं बुद्धाच्या अगोदरच्या 28 बुद्धांची जी भूमिका मांडली जाते ही भूमिका सिद्धार्थ बुद्धाच्या अस्तित्वावर, सिद्धार्थ बुद्धाच्या कर्तृत्वावर, सिद्धार्थ बुद्धाच्या नेतृत्वावर, सिद्धार्थ बुद्धाच्या त्यागावर, बलिदानावर आणि चिंतनावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी भूमिका आहे. आणि ती भूमिका आपण बौद्ध म्हणून स्वीकारणं हा सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी केलेला घातच आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याकडे जे क्लिअर व्हिजन दिलेलं आहे, बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझमची ही जी लढाई आहे, ही लढाई इथे हजारो वर्षापासून चाललेली आहे. हा सत्ता संघर्ष इथे हजारो वर्षापासून चाललेला आहे. पण या सत्ता संघर्षापासून आपण कुठंतरी बाजूला गेलं पाहिजे. यासाठी काही ना काही वेगवेगळे विषय काढून आपल्या डोक्यांमध्ये आपल्याला मूळ मुद्द्यांपासून, आपल्या मूळ मुद्द्यांपासून आपल्याला कसं डायव्हर्ट करता येईल, बायकॉट करता येईल, बाजूला सारता येईल, अशा पद्धतीची भूमिका इथली ब्राह्मणवादी व्यवस्था नेहमीच घेत आलेली आहे आणि भविष्यातही ती घेत राहील. पण बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे एहिपश्चिको उपनायक, जसं बौद्ध साहित्यामध्ये हे वाक्य फार फेमस आहे, फार प्रसिद्ध आहे, एहिपश्चिको उपनायक म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याने सांगितली म्हणून त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, एखाद्याकडून ती ऐकली म्हणूनही विश्वास ठेवू नका, एखादा बोलतोय म्हणूनही ती विश्वास ठेवू नका. तुम्ही जा, तुम्ही पहा, तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि मग तुम्ही त्यावर विश्वास ठेवा. इतकं स्पष्ट, इतकं क्लिअर आणि इतकं थोतांड रहित बुद्धाचं साहित्य बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आणि आमच्या पुढं आणून ठेवलेलं असताना सुद्धा आपलेच काही भिक्षू लोक, आपलेच काही श्रामणेर लोक, आपलेच काही त्रिलोक्य महासंघवाले लोक आपल्या डोक्यामध्ये 27 बुद्धांचं थोतांड घुसवताना आपण पाहतोय. ही फार मोठी शोकांतिका आहे. आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकर जर प्रमाण असतील, बाबासाहेब आंबेडकर तर जर एकच असतील, तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेला बुद्ध सुद्धा आपल्यासाठी एकच असायला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांना जर माहीत असतं, बाबासाहेब आंबेडकरांनी जर वाचलं असतं, बाबासाहेब आंबेडकरांच्या जर अशी कुठलीही गोष्ट निदर्शनास आली असती तर त्यांनी त्याच्या टिप्पण्या केल्या असत्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यामध्ये एक गोष्ट अतिशय प्रकर्षानं पाहायला मिळते, ती म्हणजे जे बुद्धिप्रामाण्यवादी नाही, जे माझ्या बुद्धीला पटत नाही ते मला मान्य नाही, जे माझ्या बुद्धीला पटतं तेच मी माझ्या समाजाला सांगेन, त्यातच माझ्या समाजाचं हित आहे, त्यातच माझ्या समाजाचं कल्याण आहे. ही स्पष्ट भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यामध्ये सापडते, लिखाणामध्ये सापडते, ती इतरत्र कुठं सापडेल असं मला वाटत नाही. त्यामुळे बुद्धाच्या अगोदर काही बुद्ध जन्माला आली होती किंवा बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार होता. विषय काय झाला की बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे ही भूमिका मांडून सुद्धा लोक बुद्धाला विष्णूचा अवतार मानायला तयार नाहीत. म्हणून बुद्धाचं भारतीय समाज मनावर असणारं, बुद्धाचं वैश्विक समाज मनावर असणारं प्रभुत्व कमी करण्यासाठी बुद्धाच्या अगोदर सुद्धा काही बुद्ध जन्माला आली होती, बुद्ध हा नवीन नव्हता, अशा पद्धतीची मांडणी ब्राह्मणवाद्यांनी बौद्ध साहित्यामध्ये भेसळ करून केली आणि त्या मांडणीला आपण बळी पडलो. कारण बाबासाहेब आंबेडकर आपण वाचला नाही, बाबासाहेब आंबेडकर आपण समजून घेतला नाही. बुद्धाबद्दल, बाबासाहेब बौद्ध साहित्याबद्दल आणि बुद्धाबद्दल बाबासाहेब आंबेडकरांचं चिंतन काय होतं, बाबासाहेब आंबेडकरांची क्लिअरिटी काय होती, प्युरिफिकेशन काय होतं, यावर आपण कधीही चिंतन केलं नाही. ते चिंतन आपल्याला करावं लागेल. जर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी प्रमाण असतील तर सिद्धार्थ बुद्ध सुद्धा आपल्यासाठी पहिला, अंतिम आणि प्रमाणच असायला हवे. त्यामुळे बुद्धांच्या अगोदर जे काही 27-28 बुद्ध झाल्याच्या ज्या काही भल्या मोठ्या लिस्टच्या लिस्ट तयार करून दिल्या जातात, मुळात ह्या लिस्ट सगळ्या खोट्या आहेत. जर त्या खऱ्या असत्या तर मी सांगितला पहिली कसोटी, बुद्धाला ग्रहत्याग केल्याच्या नंतर सरळ सरळ बुद्धाच्या अगोदर जन्माला आलेल्या किंवा बुद्धाच्या अगोदर बुद्ध झालेल्या 27 बुद्धांचा मार्ग अवलंबून सिद्धार्थाचा बुद्ध झाला असता, त्याला ग्रहत्याग केल्याच्या नंतर त्याच्या शरीराला त्रास देत बसण्याची गरज पडली नसती. हा पहिला सिद्धांत झाला. त्यामुळे बुद्धाच्या अगोदर कोणीतरी बुद्ध झाला होता ह्या संकल्पनेला पूर्णपणे पूर्णविराम बसतो. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, जे सिद्धार्थ बुद्धांनी सांगितलं तेच जर त्यांच्या अगोदरच्या 27 बुद्धांनी सांगितलं असेल, है ना, <laughs> तेच जर त्यांच्या अगोदरच्या 27 बुद्धांनीही सांगितलं असेल तर हे कसं शक्य होऊ शकतं, है ना? जे बुद्ध 2500 वर्षापूर्वी सांगतात, है ना, ज्ञानप्राप्तीच्या नंतर तीच गोष्ट जर 2500 वर्षापूर्वी अन्य बुद्धांनी सांगितलेली आहे तर ती त्या गोष्टीचं प्रमाण काय आहे, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे बुद्धाचं जे साहित्य आहे, बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर चक्रवर्ती सम्राट अशोकांनी धम्मसंगीन्या घेऊन जे लिपिबद्ध केलेलं आहे, हे साहित्य सुद्धा प्रतिक्रांतीच्या नंतर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणण्यापेक्षा जवळपास 70 ते 80%, 90% विकृत करून टाकलेलं आहे, त्याला दूषित करून टाकलेलं होतं. आणि ते साहित्य बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा शुद्ध केलेलं आहे आणि त्यातून आपल्याला एकच बुद्ध दिलेला आहे आणि तो बुद्ध म्हणजे सिद्धार्थ बुद्ध होय. बाकी सगळं थोतांड आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.